हॅलो फ्रेंड्स, मी अश्विनी, Ashwini Kitchen Hut या माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत. चमचमीत अशी कोळंबी बटाटा रस्साची रेसिपी आज तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. तर व्हिडिओ शॉर्टपर्यंत बघा आणि आवडल्यास लाईक करा, शेअर करा. एक पाव कोळंबी घेतलेली आहे, म्हणजेच प्रॉन्स स्वच्छ साफ करून घेतलेले आहेत. लॉलीपॉपची रेसिपी मी ऑलरेडी शेअर केलेली आहे, प्रॉन्स लॉलीपॉप, आणि त्यामध्ये मी सांगितलेलं आहे की प्रॉन्स कसे साफ करायचे दाखवलेलं आहे. तर तुम्ही ते व्हिडिओ तो बघू शकता लॉलीपॉपचा. एक बटाटा आहे तो सोलून त्याचे उभे काप करून घेतलेले आहेत आणि साहित्य आणि प्रमाण स्क्रीनवर दिलेलं आहे त्याप्रमाणे घ्यायचं. एक मध्यम आकाराचा कांद्याचे उभे बारीक चिरून घेतला आणि तो भाजून घेतला आणि एक वाटी ओलं नारळ आहे ते असं हे करून घेतलं. आता मसाला वाटून घ्यायचा आहे. सर्वात आधी मिक्सरच्या भांड्यामध्ये ओल्या नारळाचा जे तुकडे आहेत ते टाकलेत, कांदा, 2 इंच आलं, लसूण पाकळ्या 15 ते 20, कोथिंबीर आणि मिक्सरला बारीक करून घ्यायचं आहे. त्यानंतर कढई तापायला ठेवली, त्यामध्ये 3 माप म्हणजेच अर्धी वाटीला थोडं कमी असं तेल टाकलेलं आहे. तुम्हाला तेल कमी पाहिजे असेल तर तुम्ही आवडीनुसार कमी अधिक करू शकता. त्यामध्ये 2 चिमूट म्हणजेच पाव चमच हिंग टाकलेला आहे आणि पाव चमच हळद आणि मीठ पाव चमच मिक्स करून घेते आहे. गॅसची फ्लेम मिडियम ठेवायची आणि त्यामध्ये कढीपत्त्याची पाने घेतले आहेत 5 ते 6, ते धुवून ते टाकलेले आहे. प्रॉन्स तसेच रशामध्ये न टाकता असे थोडेसे फ्राय करून घेतले तर त्याची टेस्ट द्विगुणित होते, म्हणजे तो खूप असे छान भाजी लागते. तर असे नक्की ट्राय करा. आणि थोडा कढीपत्ता आल्यानंतर पूर्ण प्रॉन्स टाकून दिले आहेत. 2-1 मिनिट होऊ द्यायचे, म्हणजे त्याचा एक वास, उग्रवास निघून जातो आणि छान फ्राय होतात. तसा फार वेळ लागत नाही प्रॉन्स म्हणजेच कोळंबी शिजायला. आणि बघू शकता 2 मिनिट झालेत, काढून घेते. आता त्याच तेलामध्ये बटाट्याच्या फोडी आहेत त्या फ्राय करून घ्यायच्या, म्हणजे शिजून नाही घ्यायच्यात, फक्त एक ते एखाद मिनिट फक्त फ्राय करून घ्यायच्या, म्हणजे ते लवकर शिजले जाते आणि बटाटाही खायला छान लागतो, टेस्टी.
झालेला आहे. थोडासा 1 मिनिट होऊ दिला, परतून घेतला, काढून घेतला. आता त्याच तेलामध्ये मसाला टाकून देते वाटलेला. मिक्स करून घेते. 4 ते 5 मिनिट हा मसाला छान कमी गॅसची फ्लेम कमी ठेवायची आणि व्यवस्थित परतून घ्यायचा. आणि त्यानंतर धने पावडर, हळद, लाल मिरची पावडर आणि मीठ हे टाकलेलं आहे. बघू शकता तेल छान मसाला झालेला आहे. तेल साईडला कढईला तेल सुटलं आहे म्हणजे मसाला झालेला आहे. आता यामध्ये तुमच्याकडे कोळंबी मसाला असेल तर तो टाका किंवा चिकन मसाला टाका किंवा मग मटन मसाला, गरम मसाला, तुमच्याकडे घरामध्ये जो अवेलेबल असेल तो मसाला तुम्ही याच्यामध्ये टाकू शकता. माझ्याकडे फिश मसाला आहे तर तो मी 1 चम्मच टाकणार आहे आणि फिरवून घेते. आणि आता बटाटा आणि कोळंबी फ्राय केले ते टाकते आहे. आणि पाणी तुम्हाला जशी ग्रेव्ही जसा रस्सा पाहिजे असेल त्याप्रमाणे तुम्ही तेवढं पाणी टाका, घट्ट पातळ. थोडासा घट्ट ठेवणार आहे मी, त्यामुळे मी इथे पाणी 2 ग्लास पाणी वापरलेलं आहे, म्हणजे टाकलेलं आहे इथे मसाल्याचं पॉटमध्ये आणि ते धुवून ते पाणी टाकलेलं आहे. थोडीशी उकळी आल्यानंतर झाकण ठेवून द्यायचं आणि 5 ते 6 मिनिट भाजी शिजू द्यायची. बघू शकता 3 ते 4 मिनिट झालेले आहेत. थोडासा बटाटा शिजायला वेळ लागतो, आणखीन 2-1 मिनिट झाकण ठेवून शिजू द्यायचा बटाटा. आणि शिजलेला आहे, भाजी झालेली आहे, परफेक्ट अशी भाजी तयार आहे कोळंबी बटाटा रस्सा. तुम्हाला आजची रेसिपी आवडली असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा, कमेंट करायला विसरू नका आणि सबस्क्राईब. नवीन दादाताई असतील, ज्यांनी आतापर्यंत माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल, तर त्यांनी प्लीज सबस्क्राईब करा आणि शेजारील बेलचा आयकॉन बटन प्रेस करा, म्हणजे माझ्या नवनवीन रेसिपी तुम्हाला बघायला मिळतील. बघू शकता, बटाटा शिजलेला आहे परफेक्ट आणि भाजी तयार आहे. गॅस बंद करायचा आणि झाकण ठेवून थोडंसं म्हणजे त्याला छान 5 एक मिनिट साईडला असं ठेवून द्यायचं झाकण ठेवून, म्हणजे त्याला छान असं तवंग येतो, तरी येते, बघू शकता. आणि आता याच्यामध्ये अर्धा निंबाचा रस पिळून टाकते आणि टेस्ट अप्रतिम येणार. खूप छान अशी टेस्ट येते. वरून निंबाचा रस टाका किंवा जेवण म्हणजे ताट वाढल्यानंतरही तुम्ही घेऊ शकता किंवा तुमच्याकडे आगळ असेल तर ते वापरू शकता, पण निंबानेही छान टेस्ट येते. आणि भाजी बघू शकता, खूप छान अशी रस्सा भाजी तयार आहे. टेस्ट अप्रतिम आहे. भाताबरोबर, भाकरीबरोबर, चपातीबरोबर खूप छान अशी टेस्ट लागते. बटाट्यामुळे त्याला खूप अशी छान चव आणि टेस्ट येते. नक्की ट्राय करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर पुन्हा एकदा लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. खूप छान दिसते आहे, खायलाही टेस्टी झालेली आहे. आजची प्रॉन्स बटाटा करी रस्सा भाजी आवडली असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेजारील बेलचं आयकॉन बटन प्रेस करा. धन्यवाद.